आज फुलसावंगी या गावामध्ये खरं पाहिलं तर 8 डिसेंबरला संताजी महाराजांची जयंती असते, पण आम्ही आज समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी संत संताजी महाराज जगनाडे यांच्या जयंती अतिशय अतिशय उत्साहात आणि हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी साजरी करत आहोत. सर्व समाज बांधव या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित आहेत आणि या ठिकाणी आम्हाला यवतमाळवरून, माहूरवरून अशा विविध ठिकाणावरून प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. गावातले सुद्धा प्रमुख पाहुणे या ठिकाणी लाभलेले आहेत. आणि आपण मागे पाहत आहात, ग्रामपंचायतच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी 2500 स्क्वेअर फूट जागा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच दार कुंपणसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एक बोरची व्यवस्थासुद्धा या ग्रामपंचायतच्या वतीनं आमच्या समाजासाठी इथं होणार आहे. तर मी या 3D news चॅनलच्या वतीनं सर्वांना सांगू इच्छितो की तेली समाजाच्या वतीनं आजची ही जयंती आजची उत्साहामध्ये पार पडली आणि सर्वांचे आभार या ठिकाणी मी बोलताना आपणास व्यक्त करतो. जय संताजी.